शिरो तालुक्यातील कुरुंदवाड नगरपालिका निवडणुकीत वॉर्ड क्रमांक दोन मधून दीपक रामा परीट, हे प्रबळ दावेदार असल्याची चर्चा आता नागरिकांच्या मधून होत आहे ते या निवडणुकीत महाविकास आघाडीतून निवडणूक लढविण्यास इच्छुक आहेत त्यामुळे दीपक परीट यांचे नाव आता प्रभाग दोनमधून पुढे आले आहे काँग्रेस पक्षाशी ते एकनिष्ठ आहेत तसेच जिल्ह्याचे नेते सत्यजूप बंटी पाटील दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील गटनेते माजी नगराध्यक्ष जयरामबापू पाटील तसेच युवा नेते विजय पाटील यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी आपल्या प्रभागात जनतेची वैयक्तिक कामे केली आहेत प्रत्येक नागरिकाच्या सुखदुःखात त्यांचा सहभाग असतो त्यामुळे ते या प्रभागात प्रबळ दावेदार ठरत असून या निवडणुकीच्या रणसंग्रामात एक व्हिजन ठेवून कार्यरत झालेले आहेत जनतेच्या अडचणी तसेच प्रभागाचा विकास साधण्यासाठी मी महाविकास कुंडवाड आता हो गाठलेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात मी वॉर्ड नंबर दोन अ गटातून ओबीसी पुरुषमधून निवडणूक निवडणूक लढण्याची इच्छुक आहे आणि सध्या आमचे जिल्ह्याचे नेते माननीय श्री सत्यजितबा बंटी साहेब व आमचे शहराचे अध्य आमचे शहराचे नेते आमचे काँग्रेस पक्षाचे आमचे नेते जयराबाब पाटील लोकनियुक्त नगराचे जयरामबाब पाटील व आमचे नेते विजय पाटील त्यांच्या ने लढवण्याचा मी निर्णय घेतलेला आहे आणि सध्या मी त्यांच्याकडनं तिकीट मागणी केलेली आहे आणि सध्या मी जनसंपर्कात सध्या सुरू आहे माझा आणि गेल्या वर्षी मी मी साधारण न दहा वर्ष झालं जनसंपर्कात आहे कोरोना काळ असू दे महापौर काळ असू दे आम्ही या संपर्कात जनतेच्या सत्ताचीमध्ये आहे त्यामुळे यावर्षी मी शंभर टक्के निवडणूक लढवणार आहे आणि जनतेच्या सेवा करायची माझ्या संधी मिळावी अशी जनतेला मी विनंती करतो